जे जे लोक असं सांगत होते की आम्ही खरी शिवसेना आहोत, आम्ही ओरिजिनल शिवसेना आहोत, त्यांना एक गोष्ट लक्षात यायला हवी होती. जोपर्यंत वंदनीय बाळासाहेब होते तोपर्यंत अटलजी अडवाणीजी मातोश्रीवर येत होते, जागांच्या बोले चर्चा करत होते. वंदनीय बाळासाहेबांच्या नंतर उद्धव साहेबांची युती होती, तेव्हा सुद्धा मोदीजी असतील, अमित शहा असतील, गडकरी साहेब, मुंडे साहेब हे सगळे मातोश्रीवर चर्चा करायला यायचे. आता ज्यांनी कातडं पांघरलं होतं डुप्लिकेट वाघाचं आणि सांगत होते की आम्ही खरी शिवसेना आहोत, लक्षात घ्या, मोदी किंवा शहा टेंभी नाक्यावर चर्चा करायला गेले नाही. टेंभी नाक्यावरच्या लोकांना कुर्नीसात आणि मुजरे करायला त्यांनी दिल्लीला बोलावलं. एवढंच नाही तर टेंभी नाक्यावरच्या माणसाला सांगितलं कुणाला कुठं जागा द्यायची, ती द्यायची का नाही द्यायची हे दिल्लीवाल्यांनी ठरवलं. वाया सुरत गुवाहाटी पळून गेलेल्या लोकांना नाही ठरवता आलं. बाप बाप होता है, ओरिजिनल ओरिजिनल होता है. राजे हो, आणि म्हणून दोन हजार चोवीस ची निवडणूक का महत्वाची आहे, का दोन हजार चोवीस ला आम्हाला लढायचं आहे, याचा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे. ही लढाई निष्ठावंतांची लढाई आहे. इथल्या अनेक प्रश्नांवरती सन्मान्य नेते आदित्य साहेब बोलतील. मी फक्त एक कविता सांगणार आणि तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. जरा माझ्यासोबत तुम्ही सगळेजण जरा साथ द्याल, किमान कडव्याची एक लाईन म्हणण्यासाठी. सारा रारा जोगीरा सारा रारा. आणि ती एक कविता म्हणण्यासाठी म्हणून फक्त थांबली आहे. कविता नीट ऐका, कविता माझी अजिबात नाहीये, पण कुणीतरी पाठवली आणि फार चांगली वाटली म्हणून. दादाच्या धरणात फडणवीस मारे उड्या आणि अमित शहा महाराष्ट्रात येऊन सोडून राहिले पुड्या. बोलो सारा रारा जोगीरा सारा रारा, बोलो सारा रारा जोगीरा सारा रारा. बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन, बिलियन ट्रिलियनच्या बाता फेकाफेकीची झाली फॅशन. इकॉनॉमीत चौथा नंबर आणि ऐंशी करोड जनता खाते राशन. बोलो सारा रारा जोगीरा सारा रारा. आमदार आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आमदार पळवून पक्ष तोडून कमळीनं दिली जनतेला भूल. आणि अशोकाच्या झाडाला लागलं कमळाचं फूल. बोलो सारा रारा.
बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. पुलावे हाय अतक्तल होणारच है, पुलावे हाय तर अतक्तल होणारच आहे. म्हणत होता तोतला मारे उड्या आणि निघाल्यानं बापू त्याच्या सिड्या, तो गायबच झाला ना गड्या. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा, बोलो सारा रा रा. ईडी सीबीआय लावून मोडलं गणगोत घरदार, काँग्रेसवाले जमवले आणि म्हणते त्यालाच मोदी का परिवार. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, प्रोजेक्ट पळवले, ऑफिस पळवले, तरी बी पाय गुज्जू भाईचे धुईन आणि उरलं सुरलं लुटून द्याले. मीच पुन्हा येईन म्हणे, मीच पुन्हा येईन. बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. न खाऊंगा ना खाने दूंगा, खाणाऱ्याले पक्षात डायरेक्ट एंट्री. भाई और बहनो, यालाच तर म्हणते मोदीची गॅरंटी. बोलो सारा रा रा, बोलो सारा रा रा जोगीरा सारा रा रा. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी आणि निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. विरोधक म्हणे भ्रष्टाचारी, निर्म्यात धुतलेले सत्ताधारी. ईडी सीबीआय पोलीस घेऊन शासन आपल्या दारी. बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेत इंजिन घेऊन धनुष्य घेऊन, इंजिन घेऊन धनुष्य घेऊन हाती गड्या घातली. कमळी म्हणे मी नाही त्यातली न कडीला वाचली. बोल सारा रा रा, बोल सारा रा रा. शिवसेनेचं घेतलं धनुष्य आणि घड्याळाचे काटे, तरी बी राजा हो कमळीची टरा टरा फाटे. बोल सारा रा रा जगीर सारा रा रा. पक्ष तोडून आमदार फोडून, पक्ष तोडून आमदार फोडून साधला नाही डाव, म्हणून इंजिन घेऊन आता आला बाबूराव, आला बाबूराव. बोलो सारा रा रा. आपली ठेवते झाकून आणि दुसऱ्याची पायते वाकून, आणि कमळीची द्यायचे हो राज हो आता मशालीनं शेकून. बोलो सारा रा रा. इंजिन विकलं भंगारात, खिशात नाही आणा, आणि कमळीचा हात धरून म्हणे मला बाजीराव म्हणा. बोलो सारा रा रा जगीर सारा रा रा. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. कमळासाठी चिखल केला, चिखलात बसल्या म्हशी चार. आपकी बार चार सौ पार, आणि दिसल त्याच्यावर करतो एफ आय आर. अरे बोला सारा रा रा. कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. भावना गवळीचं तिकीट कापलं, हेमंत गोडसे कडुसे झाले, हेमंत पाटलाला उचलून फेकलं, किरण सामंताचा पत्ताच नाही. अरे काय चाललंय कुणालाच माहित नाही आपण उभं राहू की बसू. लहान सहान गोष्टी म्हणे दिल्लीत जाऊन पुसू.
जोगीरा सारा रा रा. चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू, चारशे पारचा जुमला रोजच देतोय फेकू, आणि एकशे पाच वाल्याला पाहिजे एक वाल्याचा टेकू. बोलो सारा रा रा. दादा हो, एका विदर्भातल्या तुमच्या माणसाची फार इच्छा होती की ताई माझी ही कविता झाली पाहिजे, पण ही वस्तुस्थिती आहे. आम्ही इथे आलोय, सन्मान्य नेते सगळे मंचावरचे सगळ्या पक्षाचे उपस्थित, आम्ही इथे आलोय ते फक्त एवढ्यासाठी. मी म्हटलं की उष्णतेच्या लाटेपेक्षा सुद्धा या बुलढाण्यात नरेंद्रची लाट मोठी आहे, पण ही नरेंद्रची लाट म्हणजे आमच्या नरुभाऊंची लाट आहे, ही निष्ठेची लाट आहे. आणि आम्हाला खात्री आहे की इथल्या गद्दारांना त्यांना हे कळायला हवं की जोपर्यंत तुम्ही आमच्या सोबत होतात आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार केलं, पण जर आम्ही तुम्हाला तीन वेळा आमदार, दोन वेळा खासदार करू शकतो तर या वेळा आम्ही तुम्हाला हद्दपारही करू शकतो. ही हद्दपार करण्यासाठीची लढाई लढूया. मी हा मंच नेत्यांना बोलण्यासाठी खुला करून देते. Thank you. आणि हो, भावनाताई फारच दुखावले आहेत, माझ्या बोलण्याने पुन्हा भावना दुखावू नयेत, कुणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता.